नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर का आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. इगतपुरी तालुका कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या मतदारसंघातील सर्वतीर्थ टाकेदमधल्या बांबळेवाडी शिवारामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. जलजीवन मिशनच्या योजनेअंतर्गत उभारलेल्या टाक्यांमध्ये आणि नळांमधनं पाणी पुरवठा पूर्णतः बंद आहे. त्यामुळे महिलांना आणि ग्रामस्थांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. गावकऱ्यांना स्वखर्चानं पाण्याचं टँकर मागवून तहान भागवावी लागतीये आणि एका 200 लिटरच्या प्लास्टिक ड्रमसाठी 100 ते 200 रुपये मोजावे लागत आहेत. पाणी मिळवण्यासाठी महिलांना 1 ते 1.5 किलोमीटर अंतर पायी चालत एका शेतातल्या खाजगी विहिरीतनं पाणी भरावं लागतंय. पण ही विहीरसुद्धा आटत चालली आहे. त्यामुळे लवकरच गावकऱ्यांना 6 किलोमीटर अंतरावरच्या सर्वतीर्थमधनं पाणी आणावं लागणार आहे. प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष झाल्याची तक्रार इथल्या ग्रामस्थांनी केली आहे आणि तात्काळ टँकरनं किंवा अन्य माध्यमातनं नियमित पाणीपुरवठा सुरू करण्याची मागणीसुद्धा इथल्या महिलांनी जोरदारपणे केली आहे. या गावातील परिस्थितीवरती प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष देऊन तात्काळ उपाययोजना करावी अशी मागणी तीव्र होत चालली आहे.
आम्हाला महिन्यानं 15 दिवसांना पाणी येते आम्हाला. टँकर पाणी घ्यायला ते विकत पाणी घ्यायला लागत आहे आम्हाला. 100 रुपये, 50 रुपये, 250 रुपये टिपाडा असं कुठं आहे का? द्यायला पाहिजे ना आम्हाला पाणी.
तुमचं नाव ताई?
हिरा पांडुरंग बांबळे.
इकडे बघा.
आम्हाला पाण्याची अडचण आहे, पाणी भेटत नाही आणि 100 रुपये टिपाडा पाणी ते पण कधी आहे तर कधी नाही. आणि मतदान घ्यायच्या टायमाला हे लोक दारोदार प्रत्येकाच्या घरोघर फिरत होते. मग पाण्याच्या टायमाला का ना त्यांनी प्रत्येकाला विचारावं ना, ते का बरं विचारती नाही असं? आणि ज्यावेळेस त्यांची गरज राहते तेव्हा ते त्यांची गरज भागून घेतात आणि गरिबांना विसरून जातात. असं थोडं राहतंय का?
तुमचं नाव?
हिराबाई हरिदास भांगे.